बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, लाठीमार करत पोलिसांनी आंदोलकांना रेल्वे रुळावरून हटवलं. नक्की हे प्रकरण का घडलं, आंदोलन का करावं लागलं, हे संपूर्ण घटनाक्रम जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली. हजारोंच्या संख्येत बदलापूरमधील नागरिक आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. बदलापूर रेल्वे स्थानकात रेल्वे रुळांवरती उतरून नागरिकांनी रेल्वे मार्ग रोखून धरला. काही तासांपासून रेल्वे रोखल्यानं सी एस एम टी आणि कर्जत अशा दोन्ही दिशांना जाणाऱ्या रेल्वे ठप्प झाल्या. पश्चिम बंगालमधील कोलकात्यात महिला डॉक्टरावर बलात्कार झाल्याची ही घटना, त्यानंतर हे देशभरात संतापाची लाट असतानाच महाराष्ट्रातील बदलापूरच्या या घटनेनं त्यात भर घातली. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. बदलापुरात अत्याचाराच्या या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि गुन्हेगाराला तातडीनं शिक्षा व्हावी या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेल्या लोकांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना मोठा फौजफाटा तैनात करावा लागला. मात्र लोकांमधील संताप पाहता पोलीसही हतबल अवस्थेत दिसून येत होते. अखेरीस संध्याकाळच्या सुमारास पोलिसांनी लाठीमार करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून हटवलं. यावेळी पोलीस आणि आंदोलक अशा दोन्ही बाजूंनी एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आली आहे. तसेच गुन्हा दाखल करण्यात हलगर्जी करणाऱ्या पोलिसांवरही कारवाई करण्यात आलेली आहे. शिवाय शाळेने या प्रकरणाशी संबंधित असलेल्यांना निलंबित केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारमधील मंत्री भाजप नेते गिरीश महाजन यांनी आंदोलनस्थळी जाऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आक्रमक आंदोलकांसमोर त्यांना फारसं बोलता आलं नाही असं दिसून आलं. अखेर त्यांना तिथून काढता पाय घ्यावा लागला. आम्ही एस आय टी गठीत केलेली आहे. आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी आंदोलकांनी केली. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी कठोर कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. तर नेमकं प्रकरण काय घडलं होतं? बदलापूरमधील नामांकित शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडली. वय चार आणि सहा वर्षाच्या चिमुकल्या मुलींवरती अत्याचाराची ही घटना घडली. या दोन्ही चिमुकल्या मुली लघुशंकेसाठी जात असताना शाळेतील एका सफाई कर्मचाऱ्याने त्या दोघींवरती लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या घटनेचा निषेध म्हणून वीस ऑगस्ट रोजी बदलापूरकरांनी बदलापूर बंदची हाक दिली. हजारो नागरिकांनी शाळेसमोर ठिय्या देत आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली. आंदोलकांच्या या जमावामुळे उपनगरीय वाहतूक खोळंबली होती. बदलापूर रेल्वे स्थानकावरही मोठ्या संख्येनं नागरिकांनी ठिय्या देत रेल रोको केला. आंदोलकांनी आरोपीला फाशी शिक्षा देण्याची मागणी लावून धरली. पोलिसांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण रेल्वे ट्रॅकवरून बाजूला होण्यास आंदोलकांनी स्पष्ट नकार दिला.
यामुळे बदलापूरहून कर्जत आणि सी एस एम टी दोन्ही दिशेने जाणाऱ्या सर्व लोकल ठप्प झाल्या. दरम्यान बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कारवाईत विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावरती काय म्हणाले? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापुरातील घटनेप्रकरणी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा करून तातडीने कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. अशा घटना होऊ नयेत यासाठी कायमस्वरूपी ठोस उपाययोजना कराव्यात, तसेच आरोपीला कठोर शासन व्हावे या दृष्टीने खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा असा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की संस्था चालकांची चूक असेल तर त्या प्रसंगी त्यावरही कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रेल्वे रुळावर आंदोलन करणाऱ्यांना शांततेचं आवाहन केलंय. तर यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले? महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली की बदलापूर येथील दुर्घटना घटनेची चौकशी करण्यात पोलीस महानिरीक्षक वरिष्ठ दर्जाच्या वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांची त्वरित नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच देवेंद्र फडणवीस म्हणाले की तात्काळ चार्जशीटसुद्धा दाखल करून हा खटला जलद गतीने न्यायालयात चालवण्यात येईल. अशा नराधमांना तात्काळ शिक्षा व्हावी यासाठी राज्य सरकार आणि पोलीस विभाग प्रयत्नशील राहील असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. मागच्याच वेळी कल्याण शिलफाटा या मार्गावरती अशा प्रकारची घटना घडली होती. त्यानंतर उरणमध्ये प्रकरण घडलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा कोलकातामध्ये हे प्रकरण घडलं आणि त्यानंतर पुन्हा आता उल्हासनगरमध्ये ही घटना घडली. तर अशा घटना दिवसेंदिवस घडत राहतील, मुलींवरती अत्याचार बलात्काराच्या घटना घडत राहतील, परंतु प्रशासन यावरती कोणताही कायदा किंवा शासन किंवा न्यायालय यावरती कोणतीही फाशी शिक्षा अशा प्रकारचा कायदा का आणत नाही किंवा अशा नराधमांना फाशी शिक्षा का होत नाही असा प्रश्न सर्वांसमोर आहे. तर आपण आशा करूया लवकर त्या आरोपीला फाशी शिक्षा होईल किंवा फाशीचा कायदा लवकरच अंमलात येईल हीच अपेक्षा करूया. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत तुम्ही नक्की कमेंट करा.